नमस्कार, स्वागत आहे तुमचं पूनम्स किचनमध्ये. तर बघा, आज आपण पोह्यापासून फक्त कांदे पोहेच नाही तर पोह्यापासून अशा पद्धतीने उन्हाळी वाळवणातील चकल्यासुद्धा आपण बनवू शकता. तर बघा किती छान आणि मस्त चकल्या झालेल्या आहेत. तर आज आपण पोह्याची चकली बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. पोह्याची चकली बनवण्यासाठी मी इथं बघा अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. ते चांगले स्वच्छ निवडून घेतले, त्याच्यातील काही कचरा असेल तर तो बाजूला केला. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे पोहे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. पोहे धुवून झाल्यानंतर आपण त्याच्यातील पाणी बाजूला काढायचे आणि त्याच्यानंतर अर्धा तास असेच पोहे आपण भिजायला ठेवायचे. पोहे चांगले भिजले तर आपल्या चकल्यासुद्धा खूप छान होतील. आता आपण हे पोहे बघा चांगले भिजवून घेतलेले आहेत आणि अर्धा ताससुद्धा झालेला आहे. आता त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर लाल तिखट घालायचं आहे आवडीनुसार. मी इथं चिली फ्लेक्स वापरलेले आहे, तुम्ही इथं लाल तिखटसुद्धा वापरू शकता. तर बघा मी इथं आता हे मिक्स करून घेणार आहे चांगलं हातानेच. तर बघा मी इथं हे असं लागलं तर थोडंसं पाणी घालणार आहे आणि चांगलं असं मिक्स करून घट्ट असा गोळा बनवून घेणार आहे. तर मी बघा इथं थोडंसं एक अर्धा फुलपात्र पाणी वापरलेलं आहे. आता थोडंसं थोडंसं पाणी घालायचं आणि ह्याच्यामध्ये आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. तर बघा मी इथं हे चांगलं मळून घेतलेलं आहे आणि असा गोळा बनवून घेतलेला आहे. तर बघा पीठ आपले किती छान मस्त मळून झालेलं आहे. आता थोडंसं हाताला तेल लावायचं. हाताला तेल लावल्यानंतर आता आपण या पिठाचे असे गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हे साच्यामध्ये भरताना प्रत्येक वेळेस असे तेल लावून गोळे करायला लागणार नाहीत. आता मी इथं बघा एका ताटामध्ये असे गोळे करून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर बघा आपण कुरवड्याचा जो साचा असतो आपल्याकडे त्याच्यामध्ये अशी चकलीची चकती घालायची आणि आपण जे गोळे करून घेतलेले आहेत ते असे दाबून दाबून याच्यामध्ये भरायचे. आता हा साचा आपण बंद करून घ्यायचा. त्याच्यानंतर बघा इथं मी एक प्लॅस्टिकचा कागद अंतरलेला आहे कॉटवरती, त्याच्यावरती अशा पद्धतीने चकल्या पाडून घ्यायच्या. किती छान आणि मस्त चकल्या बघा आपल्या इथं पडलेल्या आहेत, अजिबात तुटलेल्या नाहीत. पीठ चांगलं मळलं की आपल्या ह्या चकल्या अजिबात तुटत नाहीत, त्यामुळे पीठ मळताना एकदम चांगलं मळायचं. तर बघा इथं मी सर्वच पिठाच्या चकल्या अशा पद्धतीने करून घेतलेल्या आहेत. या चांगल्या दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेतल्या. आता बघा या तुम्हाला मी इथं तळूनसुद्धा दाखवते. तर बघा तेलात टाकल्याबरोबरच आपली ही चकली किती छान मस्त दुप्पट अशी फुललेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने पोह्याच्या चकल्या करून बघा, खूप छान होतात आणि कोणत्याही प्रकारे गॅस न पेटवता किंवा कोणत्याही प्रकारे पीठ न शिजवता या चकल्या आपण करू शकता. तर बघा आपण पाहू शकता ही चकली कशी दुप्पट अशी फुललेली आहे आणि खूप छानसुद्धा झालेली आहे ही चकली. खायलासुद्धा खूप छान लागतात ह्या चकल्या. तर अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.